नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्र्यंबकेश्वर व नाशिक येथे 2027मध्ये होणाऱ्या सिंहस्थ महाकुंभमेळ्याच्या तयारीला वेग आला असून बनावट साधू व अराजक घटकांना आळा घालण्यासाठी आखाडा परिषदेने ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. यापुढे केवळ भगवी वस्त्रे परिधान केल्याने कोणालाही साधू म्हणून मान्यता मिळणार नाही. आखाड्यांतील खऱ्या संन्याशांना ओळखण्यासाठी आता अधिकृत ओळखपत्र बंधनकारक करण्यात येणार आहे. देशभरात भगवी वस्त्रे परिधान करून फिरणाऱ्यांची संख्या वाढली असून त्यांतील खरे साधू आणि बनावट व्यक्ती ओळखणे प्रशासनासाठी मोठे आव्हान ठरत होते. या पार्श्वभूमीवर देशातील प्रमुख 10 आखाड्यांनी एकत्र येत हा निर्णय घेतला आहे. या ओळखपत्रामध्ये साधूचे नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक तसेच संबंधित आखाड्यातील पदाची माहिती असणार आहे. या उपक्रमाची सुरुवात प्रयागराज येथून झाली असून 2027च्या त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळ्यात याची कडक अंमलबजावणी केली जाणार आहे. या निर्णयामुळे बनावटगिरीला आळा बसेलच, शिवाय कुंभमेळ्याच्या व्यवस्थापनात पारदर्शकता आणि शिस्त निर्माण होण्यास मदत होणार असल्याचे आखाडा परिषदेकडून सांगण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, रामदास शीतसह Star Lokshakti News, Trimbakeshwar.
काय सांगू इच्छिता, येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये फर्जी साधूंची पण एंट्री होणार आहे. सो आपल्या मीटिंगमध्ये आज असा निर्णय झाला का सगळ्यांना आधार कार्ड आणि आपलं सगळं ओळखपत्र आपल्या आकड्याकडून दिलं जाणार, त्याच्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
येणाऱ्या 27च्या महाकुंभामध्ये कोणी ढोंगी साधू, मनमुखे साधू आणि जे असे आमच्या सनातन धर्माच्या विरुद्ध काम करणारे आणि आजकाल बहुतेक असे मनमुखी साधू ते स्वयंसिद्ध असे लोक आहे, यांना आम्ही सक्तीने येण्यास प्रवेश बंदी करू. त्याच्या आखाड्यासाठी जे आखाडे संबंधित लोक असतील, कुठलाही साधू समाज असेल, साधू असेल तो कुठल्या न कुठल्या तरी आखाड्याच्या संबंधित असतो, त्यांना त्या त्या आखाड्याकडनं त्यांना त्यांचे स्वतःचे आधार कार्ड राहतील आणि आखाडासुद्धा त्याला प्रमाणित करेल की हा आमचा साधू आहे किंवा नाही. अशाच लोकांना कुंभामध्ये राहण्यासाठी आणि याच्यासाठी जागा देण्यात येईल, बाकी अन्यथा कोणालाही देण्यात येऊ नये असं आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करून, जसं महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आखाडा परिषदेची बैठक घेऊन त्याच्यावरती निर्णय घेऊन आम्ही पुढील काही दिवसामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब यांना आम्ही या बाबतीत निर्णय कळवू.
काही QR कोडची प्रयागराजला जसा QR code वापरला गेला होता कुंभमेळ्यामध्ये, त्याच धर्तीवरती नाशिकमध्ये पण असं होणार आहेत का?
होऊ शकतं, आम्ही त्याचा विचार करून आम्ही सांगितलं ना की सगळ्यात मोठं तर प्रमाण आखाड्यांचं राहील, की त्या आखाड्यांनी त्याला हे दिलं पाहिजे की हा आमचा साधू आहे, आम्ही पूर्णपणे याची जबाबदारी घेतो, तेव्हा त्याला कुंभामध्ये प्रवेश आणि त्याला जागा वगैरे देण्यात येईल.
म्हणजे येणाऱ्या बैठकीमध्ये 13 आकड्यांना सगळ्यांना आमंत्रण केलं जाईल आणि 13 आकड्यांना याच्याबद्दल माहिती दिली जाईल आणि 10 आकड्यांना, 10 आकड्यांना याच्याबद्दल सगळी माहिती दिली जाईल.
13 नाही, आमचा इथे 10च आखाड्याचा हे आहे ना. हो.